जे मनोज म्हात्रेचं दुर्दैवी आणि एकदम निर्घृण अशी जी हत्या करण्यात आली आपण पाहिलं असेल, आणि त्यावेळेस तत्कालीन विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी एक बाईट दिली होती की या खुनामागे साहजिकच तेथील खासदार कपिल पाटील आणि त्यांच्या पुतण्यांचा हात असल्याचं स्पष्ट नमूद केलं होतं व त्यांच्यावर कारवाई व्हावी अशा प्रकारची मागणी केली होती. परंतु आजतागायत त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. खरं म्हटलं तर त्या ह्याच्यात आरोपी प्रशांत म्हात्रे आणि सुमित पाटील यांच्यात साधारणतः एकशे त्र्याण्णव वेळा त्या दोन दिवसात बोलणं झालं होतं. त्याच्यामुळं साहजिकच सुमित पाटील यांच्या मोबाईलची सी डी आर तपासायला हवी आणि ते तपासण्यासाठी पुन्हा एकदा या केसची चौकशी व्हावी अशा प्रकारची मागणी मी आज करतो. नाही, जे बुलेट ट्रेन हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांचा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि या प्रोजेक्टमध्ये काही करोड रुपये हे बोगस पेपर बनवून लाटलेले आहेत, बोगस व्हॅल्युएशन दाखवलेले आहेत. त्याच्यात माझ्या हाती आल्यानुसार प्रशांत पुरुषोत्तम पाटील, सुमित पुरुषोत्तम पाटील, देवेश पुरुषोत्तम पाटील आणि कपिल पाटील यांचा मुलगा सिद्धेश्वर पाटील यांनी दोन हजार बाराला एक ॲग्रीमेंट दाखवलं डेव्हलपचं. ज्या स्टॅम्प पेपरवर ॲग्रीमेंट दाखवलं तो स्टॅम्प पेपर दोन हजार पंधराचा आहे आणि त्याच्यावर जो प्रशांत पाटील यांचा फोटो आहे त्याच्यावर स्पष्ट तारीख दोन हजार अठराची आहे. तर नक्की हे ॲग्रीमेंट कधी झाले हे तुमच्याही लक्षात आहे. त्यानंतर दोन हजार एकोणीसला याच्या संदर्भात एक केस चालू झाली. कोर्टाने कोर्टात केस चालू असताना जैसे थे असे आदेश होते, परंतु तरी सुद्धा अधिकाऱ्यांनी यांना मोबदला म्हणून वीस करोड काहीतरी दहा लाखाच्या वर रक्कम ही यांना देण्यात आली. त्याच्यानंतर आत्ता पुन्हा एकदा सहा जून दोन हजार चोवीस रोजी त्याचं पुन्हा व्हॅल्युएशन काढण्यात आलं आणि पुन्हा व्हॅल्युएशन काढून शासनाने असा प्रस्ताव पाठवला की यांना त्याच गोडाऊनचे एकशे त्र्याण्णव करोड प्लस काहीतरी लाख आहेत हे देण्यात यावे. म्हणजे ह्या एक मॅटर विषयीचा मी भ्रष्टाचार बोलतो, तर असा काही शे करोडचा भ्रष्टाचार हा आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये झालेला आहे. ह्याची सगळे पेपर तर मी त्यांना मेल करणार आहे, जमल्यास अधिवेशनात प्रत्यक्ष भेटणार देखील आहे. परंतु हा सगळा जो खूप मोठा असा भ्रष्टाचार आहे कुठल्याही परिस्थितीत चव्हाट्यावर आला पाहिजे. भले कपिल पाटीलचा परिवार असू दे, उद्या कोणाचाही परिवार असू दे, परंतु अशा प्रकारे देशाचे त्याच्यात नाव आहे प्रशांत पुरुषोत्तम पाटील, सुमित पुरुषोत्तम पाटील, देवेश पुरुषोत्तम पाटील, म्हणजे तिघेही कपिल पाटलांचे सख्खे पुतणे आणि स्वतः सिद्धेश कपिल पाटील जो कपिल पाटलांचा सुपुत्र आहे. आणि याच्यात पण सांगतो का तेव्हा वीस करोड दिले ठीक आहे, आता पुन्हा शासनाचा प्रस्ताव गेला की त्यांना एकशे त्र्याण्णव करोड द्यावे.
यामध्ये मग कुठेतरी शासनाकडूनच ही फसवणूक करण्यासाठी त्यांना पाठबळ दिले जाते.
हो हो, शासन आणि ही सगळी मंडळी हे एकत्रितरित्या येऊन अशा प्रकारचं व्हॅल्युएशन दाखवून आणि ते पैसे आपसात वाटणी करून हा खूप मोठा भ्रष्टाचार करत आहे. आणि या भ्रष्टाचाराची मी चौकशीची मागणी देखील करणार आहे. मी तुम्हाला जसं बोललो, अधिवेशन चालू आहे, अधिवेशन स्वतः पंतप्रधान मोदी साहेबांना भेटण्याचा मी प्रयत्न करेन, भेटेन, परंतु त्यांना उद्याच मी या सगळ्या गोष्टीचं मेल टाकणार आहे. हा मुद्दा आहे जो येथील भिवंडीतील तडीपार गुंड सुजित पाटील असेल, ज्याच्यावर तीनशे दोन तीनशे सात सारखे चौदा गुन्हे आहेत. दोन हजार सतरा मोक्कामध्ये अटक झाला, दोन हजार बावीसला जामिनावर अटी शर्तीवर सुटका झाली. दोन हजार बावीस जामिनावर सुटल्यानंतर सुद्धा या दोन वर्षात त्यांनी सहा गुन्हे केले, ज्याच्यात त्रेचाळीस दिवसापूर्वी एक तीनशे सात सारखा गुन्हा केलेला आहे, तालुका पोलीस स्टेशन नोंद आहे. परंतु तरी सुद्धा, आणि जेव्हा तो तीनशे सातचा गुन्हा दाखल झाला त्यावेळेस नारपोली पोलीस स्टेशनने एक धक्कादायक माहिती दिली की तो जून मध्ये काय ते तेरा जूनला तडीपार आहे, असं नारपोली पोलीस स्टेशन दाखवलं की तेरा जून पासून तो तडीपार आहे. आणि ही घटना डिसेंबर आठ डिसेंबरला तो हा तीनशे सातची केस जीवे मारण्याच्या प्रकारे त्याच्यावर केस दाखल होते, ती त्याच्या घरापासून तीन ते चार तीन किलोमीटर अंतरावर जास्तीत जास्त तो जाहीररित्या कार्यक्रमात असतो, स्वतः टुर्नामेंटचं आयोजन करतो. हे सगळं असताना देखील पोलीस तीनशे सात सारख्या गुन्ह्यामध्ये देखील त्यांना अटक करत नाही. तो स्वतः तीन लोकांसमोर बोललेला आहे, परंतु ते लोक समोर येऊन बोलायला तयार नाही. त्यांनी मला सांगितलं, कारण ते घाबरतात. कारण आपण पाहिलं असेल, जर जामिनानंतर चार गुन्हे झाले, तडीपार नंतर दोन गुन्हे झाले, तरी सुद्धा तो आरोपी इथंच वास्तव्यास आहे, त्याला पोलीस अटक करत नाही. त्याच्यामुळे साहजिकच लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मला तीन लोकांनी स्वतः सांगितलं का तो असं बोलतो जाहीररित्या का मी मोठ्या एक दोन लोकांची हत्या करणार आहे, स्पष्ट बोलतो. माझा प्रश्न आहे हो प्रशासनाला, पोलिसांना, की मग तुम्ही ते बीड आणि परभणीसारखा हत्याकांडाची वाट बघता का? त्यावेळेत ती वेळ या भिवंडीवर आणता का? म्हणून याच्यासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी आज ही पत्रकार परिषद आहे. आणि आठ दिवसात जर याच्यावर विचार नाही झाला तर खूप मोठं जन आंदोलन आपण बीड परभणीची परिस्थिती पाहिली असेल, पण तशी परिस्थिती मी खासदार म्हणून इथं येऊ देणार नाही. आणि जर यांच्यावर कारवाई केली नाही तर खूप मोठं जन आंदोलन तिथं उभं केलं जाईल.